अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 15. आरव त्याच्या ऑफिसच्या केबिनमध्ये बसून काहीतरी काम करत होता. तेव्हाच दरवाजावर नॉक झाले. त्याने परमिशन दिली तसा एक व्यक्ती हातात फाईल घेऊन आत आला. सर, ही त्या मुलाची डिटेल्स. तो व्यक्ती आरवच्या समोर फाईल ठेवत बोलला. आरवने घाईने ती फाईल उघडून पाहिले. पहिल्याच पानावर अर्णवचा सुंदर फोटो होता. क्षणभर त्याची नजर फोटोवर रेंगाळली. अर्णव आरवला लुकमध्ये अगदी टक्कर देत होता किंवा त्याच्यापेक्षा दिसायला थोडा उजवा होता. त्याने मनातच स्वतःशी कम्पेअर केले. उगच त्याचे मन नाराज झाले. त्याने पेज पलटून त्याची माहिती वाचू लागला. अर्णव अविनाश सारंगधर, XYZ कला महाविद्यालय. आरव पुटपुटला. ओ, बिझनेसमॅन मिस्टर सारंगधराचा मुलगा आहे तर. पण याची आणि अबोलीची ओळख कशी झाली? तो विचार करू लागला. त्याने परत एकदा सगळी माहिती वाचली आणि त्याच्या काहीतरी लक्षात आले. I think अबोली याच कॉलेजमध्ये मास्टर करत आहे, म्हणजे दोघे क्लासमेट आहेत तर. आरव हळू शब्दात बोलला. राकेश, हा अर्णव फिजिकली डिसेबल म्हणजे काही बोलता वगैरे येत नाही असा काही आहे का? आरवने मनात घोळवणारा प्रश्न त्याला विचारले. नाही सर, अर्णव आपल्यासारखा नॉर्मल चालू बोलू शकतो. इनफॅक्ट फिजिकली खूप फिट आहे. राकेश बोलला तसे आरव परत एकदा त्याच्या फोटोकडे बघू लागला. नकळत जेलस होऊ लागला तो. एवढ्या श्रीमंत घरचा आणि अबोलीशी मैत्री कसे शक्य आहे? आरव हैराण झाला. त्याने त्याच्या असिस्टंटला बोलावून घेतले. रीटा, मिस्टर सारंगधर सोबत अपॉइंटमेंट फिक्स कर. रीटा येताच आरवने ऑर्डर सोडले तसे होकार देत ती निघून गेली. Thank you Rakesh, आता तू जाऊ शकतोस. परत कधी गरज पडली तर बोलवेन मी तुला. त्याच्याकडे बघत आरव बोलला. पैशाचा पॉकेट त्याला दिले तसा राकेश निघून गेला. आरव मात्र विचारात हरवला. अबोली घाईने गेटमधून आत आली. वेळेवर बस न मिळाल्याने तिला कॉलेजमध्ये पोहोचायला थोडा उशीर झाला होता. हाय अबोली. अर्णव अचानक तिच्या समोर आला तसे आपल्याच नादात चालणारी ती एकदम दचकली. भेदरलेल्या नजरेने ती त्याला बघू लागली. सॉरी सॉरी, तुला घाबरवायचे नव्हते मला. अर्णव तिची माफी मागू लागला.
तू इथे काय करतोस? लेक्चर सुरू झाले असेल ना? अबोली हातवारे करत बोलली. अर्णव एकटक तिला बघू लागला. तिचे बोलके डोळे, तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, तिचे हातवारे करणे खूप मोहक होते. तिने त्याच्या चेहऱ्यापुढे हात हलवले तसा तो भानावर आला. सॉरी, तू काही म्हणत होती का? अर्णव ओशाळून बोलला. तू इथे काय करतोस? जाऊ दे, चल, लेक्चर मिस होईल. बोलून अबोली पुढे चालू लागली. अबोली, वेट. अगं, मी एवढा तुझी वाट बघत गेटवर थांबून होतो आणि मला सोडून कुठे चालली? तिच्या मागे जात अर्णव बोलू लागला. अबोली मागे वळून कमरेवर हात ठेवून त्याला बघू लागली. मी तुला थांब म्हणाले होते? डोळे मोठे करून त्याला बोलू लागली. तो गालातच हसला. खूप क्यूट दिसत होती ती. तिचे गाल ओढायची त्याची खूप इच्छा झाली, पण त्याने मनाला आवर घातले. तू नाही बोललीस, पण माझी मैत्रीण नसताना माझे मन तरी लागले असते का क्लासमध्ये? तिच्या डोळ्यात बघत अर्णव बोलला तशी ती एकटक त्याला बघू लागली. त्याचे शब्द, त्याचे एक्सप्रेशन, त्याचे डोळे एकच भाषा बोलत होते. तिला वाटलेले तिचे सत्य कळल्यावर त्याच्या डोक्यातून मैत्रीचे खूळ निघून जाईल, पण तो अडून होता त्याच्या शब्दावर. त्याला हवी होती तिची मैत्री आणि त्यासाठी तो प्रयत्न करत होता. ती गालातच हसली. त्याच्या जवळ जात तिने हसतच त्याचे गाल ओढले. पहिला वहिला तिचा मित्र. खूप खुश झाली ती. चल आता. बोलून ती पुढे जाऊ लागली. तिच्या हाताचा सॉफ्ट सॉफ्ट स्पर्श त्याच्या गालाला झाला तशी एक गोड शिरशिरी त्याच्या सर्वांगातून वाहून गेली. हिप्नोटाईज झाल्यासारखा तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघू लागला. थोडी पुढे गेल्यावर तिला जाणीव झाली तसे तिने वळून पाहिले तर अर्णव अजूनही आहे त्याच जागेवर उभा दिसला. तिने हात हलवून लवकर यायला सांगितले तसा तो भानावर येत गालात हसत तिच्या मागे जाऊ लागला. दोघांना सोबत बघून सगळे स्टुडंट शॉक झाले, तर पुनीत मात्र नाराज. कितीही समजावून अर्णव ऐकणाऱ्यातला नव्हताच. त्याने हताश सुस्कारा सोडले. क्लासमध्ये येत तो त्याच्या जागेवर तर ती तिच्या बेंचवर जाऊन बसली. अबोलीने तिच्या सॅकमधून गरजेच्या वस्तू काढले आणि लेक्चरमध्ये लक्ष देऊ लागले. पण अर्णव मात्र चोरून चोरून तिला बघत होता. त्याचे तर लक्षच उडाले क्लासमधून. अर्णव, पुढे बघ, प्रोफेसर तुझ्याकडे बघत आहेत. पुनीत त्याला कोपरखळी मारत हळू आवाजात बोलला तसा तो भानावर आला आणि लेक्चरमध्ये लक्ष देऊ लागला. Mister Jadhav, what a pleasant surprise. बऱ्याच दिवसांनी माझी आठवण काढली. अविनाश सारंगधर आरवला शेकहँड करत गालात हसत बोलले. त्याने आरवला बसायची खूण केली. वेल, आपण बरेच प्रोजेक्ट मिळून करतो, मग विचार केले काम कसे चालले बघावे. आरव गालात हसत एका खुर्चीवर बसत बोलला. अविनाश सारंगधरने कॉफी मागवून घेतले. काही वेळ कामाचे बोलून आरवने विषय छेडले.
अर्जित अर्णवचा मोठा भाऊ. कुठे बाहेर गेलाय का? आरवने विचारले. हो, बिझनेस संदर्भात आउट ऑफ कंट्री गेलाय, मिस्टर सारंगधर गालात हसत बोलले. आणि तुमचा लहान मुलगा, काय नाव आहे त्याचे? आठवण्याचे नाटक करत आरव बोलला. अर्णव. हा अर्णव, काय सुरू आहे सध्या त्याचे? आरव गालात हसत बोलला. तसे एवढ्या वेळचे हसणारे मिस्टर सारंगधर नाराज झाले. मिस्टर सारंगधर? ते काही बोलत नाही बघून आरवने त्यांना आवाज दिला. हां, तो मास्टर करत आहे, अविनाश बोलले. मास्टर? बिझनेस मॅनेजमेंटमध्ये करत आहे का? कुठे करतो? आरव जसे त्याला काही माहीत नाही या आविर्भावात बोलला तसे त्यांनी सुस्कारा सोडले. नाही, त्याला बिझनेसमध्ये इंटरेस्ट नाही. इथेच कला शाखेत मास्टर करत आहे, अविनाश नाराजीत बोलले. ओ, काही नाही, ते पण चांगले आहे. अर्जित आहे ना तुमचा बिझनेस सांभाळायला, आरव त्यांना सांत्वना देऊ लागला. त्याची नजर टेबलवर ठेवलेल्या अर्णवच्या फॅमिली फोटोवर पडली. हा तुमचा मुलगा आहे? आरव आश्चर्याने बोलला. हो, हा अर्णव. काय झाले, काही प्रॉब्लेम आहे का? त्याचा मोठा आवाज ऐकून अविनाश गोंधळून बोलले. नाही, प्रॉब्लेम असा नाही, पण मी 2 दिवसापहिले याला एका कॅफेमध्ये पाहिले. एक मुलगी होती याच्यासोबत, कदाचित लग्न झाले आहे तिचे. पण अर्णव खूप प्रेमाने बघत होता तिला. वागण्यावरून तर खूप जवळचे वाटत होते दोघे आणि ती इशाऱ्यात बोलत होती त्याच्यासोबत. कदाचित बोलता येत नसावे तिला. आरव त्यांच्याकडे बघत मनातच क्रूर हसत तिखट मीठ लावून सांगू लागला. आरवच्या प्रत्येक शब्दागणिक अविनाश यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन चेंज होऊ लागले. डोळ्यात राग उतरला. सॉरी मिस्टर सारंगधर, वाईट वाटून घेऊ नका, पण तुम्ही मला जवळचे आहात म्हणून तुमच्यापासून खरं लपवून ठेवू शकलो नाही. बरं, येतो मी, बोलून आरवने त्यांचा निरोप घेतले. आता बघतो तू कसा अबोलीच्या आसपास राहतोस. बाहेर येत आरव गालातच तिरकस हसला आणि खुश होत तिथून निघून गेला. कॉलेज सुटले तशी अबोली घरी निघून आली. अर्णवने तिला लिफ्ट ऑफर केली, पण रोज रोज त्याच्यासोबत जाणे तिला नकोसे वाटले. थोडा वेळ आराम करून संध्याकाळी ती किचनमध्ये गेली. आरव खुशीतच घरी आला. अबोली, कॉफी! आरवने मोठ्याने आवाज दिले तसे पारू मावशी, अबोली शॉक झाल्या. या एक दीड महिन्यात पहिल्यांदा तो तिला बोलला असेल. कणिक मळणारी ती सुन्न झाली. एवढी प्रेमळ हाक, तेही तिच्यासाठी? जरा नवलच वाटले. बेबी, ते राहू द्या, मी करते. तुम्ही बाबासाठी कॉफी घेऊन जा. पारू गालात हसत बोलली तसे अबोली भानावर आली. हात धुवून तिने कॉफी बनवायला घेतले. मनात विचार सुरूच होते.
याला अचानक काय झाले, एवढा बदल? अबोली शॉक होत मनातच बोलली. आणि कॉफी मगमध्ये ओतून ती आरवच्या रूमच्या दिशेने निघाली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.